Hi, this is Z P P S Daudgaon. Today we are starting our, our daily activity. We took challenge of hundred days, hundred structure, and today is the day nineteen. Okay, आज आपण काय बघणार आहोत? आपण जे वाक्य काल परवा दिवशी बघितले त्या वाक्यांमध्ये पहिले आपण अफर्मेटिव्ह वाक्य बघितले, होकारार्थी वाक्य, जसं Ayush is studying with her sister, Ayush त्याच्या बहिणीसोबत अभ्यास करत आहे. Okay, this is affirmative sentence of present continuous tense. त्यानंतर आपण काल शिकलो, म्हणजे डे वन डे बिफोर आपण शिकलो Ayush is not studying with his sister, Ayush त्याच्या बहिणीसोबत अभ्यास करत नाही. निगेटिव्ह वाक्य शिकलो त्याचेच. आज आपण शिकणार आहोत क्वेश्चन्स. काय शिकणार आहोत? Questions. Q U E S T I O N, questions. क्वेश्चन्सचा बघा हा क्वेश्चन मार्क असतो आणि याच्यामध्ये प्रश्न विचारलेला असतो. लिहिणं नंतर करा, आता लक्ष द्या इकडे सगळ्यांनी. बघा याच्यामध्ये प्रश्नार्थक चिन्ह असतं आणि प्रश्न विचारलेला असतो. जसं की आता आपल्याला प्रश्न विचारायचा आहे की तो इंग्रजी सॉरी तो क्रिकेट खेळत आहे का? पहिल्यांदा आपण स्टेटमेंट बघूया. तो क्रिकेट खेळत आहे, कसं वाक्य होईल? He is playing cricket. म्हणा मोठ्या ना. ओके, बघा इथे मी लिहून दिले he is playing cricket. पुन्हा आता याच्यामध्ये कान काढलेले आहेत बघा मी, इजला दोन कान आहेत आणि हिला पण दोन कान आहेत. कान पकडायचा आपल्याला याच्यामध्ये. मला कोण सांग तरी कोणाचा कान पकडायचा आणि कुठं ठेवायचं आणि कोणाचा कान पकडून कुठं ठेवायचं. चला बघूया आता आपण. हा, कोण सांगतं इकडं? धनश्री दीदी सांग बरं, कोणाचा कान पकडून कोणाला कुठं ठेवायचं?
हिचा कान हिच्या जागी अ, ठेवायचा आणि हिचा कान हिच्या जागी ठेवायचा.
कानच ठेवायचं आणि त्याला नाही ठेवायचं का? मग कान पकडून त्याला ठेवायचं.
त्याला बी ठेवायचं. कान पकडून त्याला ठेवायचं.
हा बघा किती सोपं आहे बघा. आपला हा इज जो आहे त्याचा कान पकडायचा आणि त्याला हीच्या जागेवर ठेवायचं आणि हीचा कान पकडून त्याला इजच्या जागेवर ठेवायचं, बाकी काहीही बदल नाही. मग आपलं स्ट्रक्चर असं झालं, हेल्पिंग वर्ब, हेल्पिंग वर्ब आहेत आपले is, am, are, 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 is, am, is, are हे आपले हेल्पिंग वर्ब आहेत. त्यानंतर सब्जेक्ट आणि त्यानंतर वर्ब. म्हणून कान पकडून इकडे इजला ठेवल्यामुळे इज, पुन्हा इकडे हिला ठेवल्यामुळे is he आणि बाकी जशाल तसं is he playing cricket. याचा अर्थ काय झाला रे, कोण सांगतं? Is he playing क्रिकेटचा अर्थ? हा सांग दीदी, तू सांग. Is he playing cricket?
तो क्रिकेट खेळत आहे का? तो तो क्रिकेट खेळत आहे का?
मोठ्यानं सांग. Very good. तो क्रिकेट खेळत आहे का? बरोबर आहे, तो क्रिकेट खेळत आहे का. आता दुसरं वाक्य आहे बघा की मी इंग्रजी बोलत आहे का? कोण सांगतो मी इंग्रजी बोलत आहे का?
हा, कोण सांगतं इकडं? हा, तू सांग बेटा, मी इंग्रजी बोलत आहे का?
Am I speaking English?
मोठ्या उभं राहून सांग ना.
Am I speaking English?
Very good. बघा, आयच्या जागी एम घेतला, एमच्या जागी आय घेतला. Am I speaking English म्हणा. चला, आणखीन पुढचं वाक्य घेऊया. तू अभ्यास करत आहेस का? चला, कोण सांगतं? तू अभ्यास करत आहेस का? चला, चुकलं तरी चालते, काही हरकत नाही. हा, यस राहुल, तू अभ्यास करत आहेस का? आता यू आरच्या जागेवर आर ला यूच्या जागेवर टाकायचं, यू ला आरच्या जागेवर. सुरुवात आपली आर न होणार. सांग मग, आर
Are you studying?
studying म्हण मोठ्या ना.
Are you studying?
शाब्बास. तू अभ्यास करत आहेस का? Are you studying? चला, आता पुढे जाऊया आपण. हा, आम्ही पोहत आहोत का? आम्ही पोहत आहोत का? सांगा.
I are you
आम्ही आम्ही
we are we swim? Are you swim?
हा, Are we
You are we swimming?
swimming. हा,
Are we swimming?
पुन्हा एकदा.
Are we swimming?
शाबास. Are we swimming म्हणजे आम्ही पोहत आहोत का? आता एक वाक्य आहे, मी विचारतो, बघूया कोणाला येतं तर. रोहिणी भजे तळत आहे का? आता तळण्यासाठी शब्द काय आहे? फ्राईंग. काय शब्द आहे? फ्राईंग. भज्यासाठी शब्द भजाच. चला सांगा बरं, रोहिणी भजे तळत आहे का? कोण सांगतं? हा, यस, इकडे जाऊया आपण. हा, रोहिणी भजे तळत आहे का? सांगा.
Is Rohini flying bhaje?
Flying का फ्राईंग?
Frying.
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 हा, पुन्हा एकदा.
Is Rohini flying Frying bhaje?
Frying. Very good. Is Rohini frying bhaje? म्हणा मोठ्या ना. आता एक विचारतो, बघूया शेवटचं कोणाला येतं तर. हा, सांगा आता. ती बघा, ती तिच्या आईसोबत जिंतूरला जात आहे का? ती तिच्या आईसोबत जिंतूरला जात आहे का? हा, यस, ती तिच्या आईसोबत जिंतूरला जात आहे का?
She is she is she going to Jintur with her mother?
पुन्हा एकदा, पुन्हा एकदा. हा, तिच्यासाठी जोरदार टाळ्या.
Very good. Is she going to Jintur with her mother? Very good. In this way, today we learn how to make questions of present continuous tense. So tomorrow come with thirty sentences. This is the homework for all of you. And thank you so much for watching our video. Thank you.